MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शेतकऱ्यांचा लाडका सण असलेला बैलपोळा आज सबंध सांगोला तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणानिमित्त सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी पारंपरिक पद्धतीनं बैलपोळा साजरा केला. शेतकऱ्यांचे बैलांप्रती असलेलं प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या या सणात आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी सहभागी होऊन ग्रामीण संस्कृतीचं जतन करण्याचा संदेश दिला. बैलपोळा हा महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे. हा सण श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. यंदा हा सण 22 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहानं साजरा झाला. आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी अचकदाणी गावातील शेतकऱ्यांसोबत एकत्र येऊन हा सण पारंपरिक पद्धतीनं साजरा केला. बैलांच्या शिंगांना तेल आणि हळद लावून त्यांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा, रंगीबेरंगी फिती आणि फुलांच्या माळा घालण्यात आल्या. त्यांच्या पाठीवर सुंदर नक्षीकाम केलेली झूल टाकण्यात आली, तर पायांना तोडे घालून त्यांना सजवण्यात आले. या सजावटीमुळे बैलांचा आकर्षक आणि उत्सवमय देखावा निर्माण झाला. आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी स्वतः बैलांची पूजा करून त्यांना पुरणपोळी, वडे आणि कढीचा नैवेद्य दाखवला. यावेळी त्यांनी बैलांना गोडधोड खाऊ घालून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या या मूक प्राण्यांबद्दल आपण आदर आणि प्रेम व्यक्त करायलाच हवं, असं आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यावेळी बोलताना सांगितले. शेतकऱ्यांच्या कष्टाचं आणि बैलांच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केले. या सणाद्वारे शेतकरी आणि बैल यांच्यातील अतूट नातं साजरं केलं जाते, असंही ते म्हणाले.